नाही, या दादांचं नाव अनिकेत आहे आणि हा देवा आहे, पण देवा सांगतो की माझं नाव अनिकेत आहे.
नाही, देवा आहे देवा.
जरा फ्रॅक्चर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, त्यांनी आता कपडा वगैरे लावलेला आहे म्हणजे
मेंढ्या निघाल्या.
हा ते गेल्या. तुम्ही नाही जाणार सोबत? मेंढ्या आता निघालेल्या आहेत आणि दादा पण आता हे जातील मेंढ्या घेऊन चरायला. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण धनगरवाड्यावर आलो आहे आणि इथे आपल्याला म्हणजे ताईंशी पण भेट घ्यायची आणि थोडीशी मच्छी आणलेली आहे, ती त्यांना देणार आहोत आपण. जर बनवली ते वाड्यावर तर आपण बनवून पण दाखवू, नाहीतर बराच उशीर झालेला आहे, जेवण कदाचित झालेला असेल त्यांचा, झालेला असेल तर त्या बनवतील संध्याकाळी. पण आत्ता आपण बघूया त्यांचं जेवण वगैरे झालं आहे की नाही. नसेल झाला तर इथेच आपण बनवून दाखवूया. खांद्यावर आहे ना?
हा.
उद्या येतो तुमच्या वाड्यावर.
बर भैया.
हां, तिथे कोण कोण आहेत?
हा, तिकडे सगळे फॅमिली.
फॅमिली आहे का?
हा.
किती दिवस आहेत तिथे?
आहे तिकडे अजून आठवडा बरं आहे.
आठवडाभर. चालेल, येतो मग तुमची भेट घ्यायला.
हा, या या.
हा आता गप्प बसलाय, रडत होता कधीपासून.
हे काय त्याला खायला दिला. खा खा.
खाऊ पाहिजे बास.
चला.
चल,
बघ त्यांचं बोर.
जाल्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत बघा, किती बेबे आहेत बघा. मस्त. जास्त लागला
ते पाय तुटला तिथं पटांगण झाला.
हे बघा, ह्या मेंढीचा पाय जरा फ्रॅक्चर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, त्यांनी आता कपडा वगैरे लावलेला आहे, म्हणजे घरच्या घरीच इलाज. आणि आपण चला आता तिकडे जाऊ. ताई आलेल्या आहेत, कपडे धुवून म्हणजे सुकत लावलेले आहे, ते घेऊन आलेले आहेत. <laughs> काय बोलता? नाही हो, मस्त दिसता. बघा, हे मोठे दादा आलेले आहेत आता गावावरून आणि त्यांचं आता काम चाललंय दूध काढायचा. Bakri cha dudh काढायला घेतलेला आहे बघा. आणि थोड्या वेळातच बकऱ्या या चरायला घेऊन जाणार आहेत ते.
खालशी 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 खांद्यावर खालशी.
हा चाललोय ना आतमध्ये. थांबा, आतमध्ये जाऊया आपण, म्हणजे आपल्याला दिसत नाही ना एवढा क्लिअर, तर आपण आतमध्ये जाऊया आता.
हळूहळू बोर आहे, बोर आहे, बोर आहे.
चला, मेंढ्या आहेत ना सर्व आता बाहेर निघालेल्या आहेत, ते चरायला चाललेले आहेत. इथे बाहेरच दूध काढणार आहेत ते आता. तिकडे बघा,
थांब की, बकऱ्या सोडू ना की बकऱ्या बांधलेल्या आता.
इकडे बघा, सर्व बकऱ्या अशा निघालेल्या आहेत.
हा, त्यांना बांधून ठेवलेल्या आहेत ना?
हा, बांधून ठेवलेल्या असत्या.
हा, जाला फाडतात ना त्या, त्याच्यामुळे त्यांना बांधून ठेवलेलं असतं.
जाला फाडते जाला.
त्यांना शिक्षा, पनिशमेंट. अरे बाबा,
आता संध्याकाळीच.
आता डायरेक्ट संध्याकाळी ना.
हो, हा, संध्याकाळी. हुड.
आणि निघालेल्या आहेत बघा बकऱ्या. पूर्ण हा जाला खाली आणि बकऱ्या सर्व निघालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ते बघा, आता कुठेतरी चाललेलं आहे. ते बघा, ते बघा, ते दादा आहेत ना तिकडे गेलेले आहेत आणि त्यांच्या सोबतच चाललेल्या आहेत बकऱ्या. तर आज आपण बकऱ्यांच्या सोबत नाही जाणार, कारण की आपल्याला घरी जायचं आहे ना. तर थोडा आपण इथे बसूया वाड्यावर आणि नंतर मग जाऊया. ह्या गेलेल्या आहेत बघा, सर्व गेल्या. आता वाडा झाला खाली, बकऱ्या दिसणार नाही तुम्हाला. बकऱ्या गेल्या चरायला. भरपूर छोट्या आहेत, आता 2-3 दिवस आधी झालेल्या आहेत. म्हणजे 1 2 3 4 मेंढ्या आहेत, त्या 2-3 दिवसाआधीच झालेल्या आहेत, म्हणजे एकदमच छोट्या बेबी आहेत बघा. मम्मी गेली. <laughs> हिचा आवाज बघ, एकदमच छोटी आहे, आवाज निघत नाही. बघा, यांना अशा आतमध्ये ठेवल्या, संध्याकाळपर्यंत अशाच राहणार आहेत या. बघा, हिचा आवाज बघा, प्रत्येकाचा वेगवेगळा आवाज तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. दे का आवाज दे. बघा, दूध घेऊन जाता इथून?
नाही, आधीच आलोय मी.
फर्स्ट टाइम आलात?
दररोज इकडून लोक घेऊन जातात ना, बघतोय मी म्हणून आलोय.
हां, फ्रेश भेटतो ना, म्हणजे आपल्याला पाणी मिक्स वगैरे करून देत नाही ते.
चहा भारी लागतो बकरीच्या दुधाचा.
किती लिटर निघालाय?
थोडंच नाही तर.
हे कितीचं?
कमी आहे ना.
ते झाले 50 रुपयाचे. प्युअर दूध आहे, पाणी नाही टाकलं.
ही गालणी वगैरे घ्या.
येतो ना.
ती नाही, ती छोटी असेल बघा.
त्याने टाकता आलं असतं व्यवस्थित, डब्याने टाकता येणार नाही.
पिशवी असेल तर घ्या, पिशवीमध्ये द्या ना, बॉटलमध्ये नाही ओतता येणार. किंवा हां ती जाली द्यावा यात, तसं सांडून जायचं.
मेंढ्या निघाल्या.
हां ते गेल्या. तुम्ही नाही जाणार सोबत?
जाणार.
कुठं जातील आता या मेंढ्या परत इथून?
काय माहिती इकडे कुठे जागा आहे.
सोबत
जा देवा, देवा त्यांच्या बरं म्हणाव, माझं नाव देवा आहे, सांग त्यांना.
हा
देवा नाही आणखी ते.
हा पप्पांचं नाव सांगतोय बघा.
व्हिडिओला आवडले असले तर लाईक करा, शेअर करा,
काय?
लाईक
कमेंट पण करा, सबस्क्राईब पण करा.
हा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपण, म्हणजे दादांच्या आणि ताईंच्या, आणि प्लस आपल्याला मेंढरं पण बघायला भेटणार आहेत.
बकऱ्यांच्या नाणिकांच्या
बकऱ्यांच्या
हा नाही, या दादांचं नाव अनिकेत आहे आणि हा देवा आहे, पण देवा सांगतो की माझं नाव अनिकेत आहे.
तिकडे बघ, त्यांना नाव सांग. बाई देवा आहे, देवा
आहे ना देवा?
अनिकेत आहे म्हणा.
तो पप्पाचं नाव सांगतोय पोऱ्या.
हा
हा चला,
मेंढराकडे चाललो म्हणा मी, टाटा करते ना.
ह्याला पण घेऊन चाललात.
हा बकऱ्याकडे चाललो म्हणा.
बाय.
बाय.
आज बोलला बघा देवा.
ते बोटे का,
बाय
बाय बघ, बाय बाय म्हण,
बोल, बाय बोल.
बोटे का चिवडा.
तुझं नाव सांग ना,
बाय. नाव सांग त्यांना, देवा म्हण.
नाव सांग.
नाव सांग
देवा.
आणखी.
देवा अण्णा मोठे
हा हा आणि पप्पांचं नाव?
म्हण,
पप्पांचं नाव काय? हा
अण्णा म्हणा.
अण्णा.
हा
देवा निघालेला आहे आणि देवासोबत आता मेंढ्या निघणार आहेत.
बोला ना वर,
हे बघा.
वर बोला म्हणा, वर बोलव.
हा
काठी दे त्याला, काठी दे जर म्हणा.
चला, काठी घेऊन आलाय.
हा जमते हात बाळा, बोला बोला म्हणा, वर बोला म्हणा, वर बोला म्हणा त्याला.
चला आता हे दादा बकऱ्यांना बोलवतील आणि बकऱ्या त्यांच्या सोबत जातील बघा.
थोडा थोडा लागेल लागेल. काठी धर.
चला मेंढ्या चाललेल्या आहेत, बकऱ्या मेंढ्या दोन्ही पण अशा चाललेल्या आहेत दादांच्या सोबत.
हा हे त्यांना बाय म्हणा, बाय.
आणि इकडे बघा थोडा वेळ देवा पण जाणार आहे, म्हणजे जास्त लांब नाही जाणार तो, एक दोन शेतं आहेत पुढे, तिथपर्यंत जाणार आहे पप्पांच्या सोबत. अरे रे बाबा, हे बघा कशा निघालेल्या आहेत मेंढ्या,
औ त्यांना त्यांना हाय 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 काजू बदाम
सर्व मेंढ्या. बाय बाय. तू खाऊ खाल्लास?
बदाम बदाम.
ए खाऊ खाल्लास काय?
ते बघा कसा काय म्हणतोय, काजू
बघा छोटा बेबी पण चाललाय मेंढ्या घेऊन.
हा चला.
नको नको काठी नको.
हा, का ते असे हातात घ्या, अशी ठेव, अशी जर हातात आणि त्यांना जाईल बोल.
काय चाललंय म्हणा, बरं आहे ना?
बरं आहे का म्हणाव, टाटा म्हण,
टाटा म्हण. असं
हा
हॅलो म्हणा.
कर की, असं कर.
ए तू चाललास देवा, चाललास तू
ये
हो म्हणा.
मेंढ्या घेऊन चाललास?
चाललो ना बकऱ्या का, वा वा कर, वा वा वा.
बघा आतापासूनच ट्रेनिंग चालू आहे, म्हणजे मोठा झाल्यावर तो पण बकऱ्या घेऊन जाणार आहे, मेंढ्या बकऱ्या घेऊन जाईल चरायला.
हा बोला. बोला की.
बघा कसं चालतंय. देवा बाय. देवा गाणी बोलतोय बघा.
काजू बदाम म्हणा, काजू बदाम हाय हाय म्हण म्हण म्हण.
नको नाही बोलायचा.
आता लय भारी आता असं.
या वाड्यासमोरच एक मला आहे आणि तिथे भरपूर काकड्या आल्यात, तर आपण आता काकड्या घेणार आहोत मल्यात जाऊन. चला बघूया मला तर अजून काय काय भाजी आहे, तर भाजी पण घेऊ थोडी आणि काकड्या तर घेणारच आहोत. आता काकड्या वगैरे घेतलेल्या आहेत आणि परत तिथे चालू आहे वाड्यावर. आणि अजून बकऱ्या काय गेल्या नाही, म्हणजे इथे या शेतातच होत्या त्या, तर इथून आता निघल्यात बघा, आता दुसऱ्या शेतात जाणार आहेत चरायला. तर आपण आता इथून निघणार आहोत. तर चला आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली?
लय भारी वाटत.
आवडली,
आवडली.
भारी वाटली ना?
हा.
भारी वाटली.
तर आपल्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा,
कमेंट करा,
शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सब करा.
सरप्राईज करा.
हा व्हिडिओ आवडले असेल तर.